रामकृष्ण हरी श्री स्वामी समर्थ मित्रांनो नवरात्रीच्या नऊ दिवसात काय करावे व काय करू नये तीन ऑक्टोबरला घटस्थापना आहे जेव्हा आपल्या घरात घटस्थापना होते तेव्हा कोणते नियम पाळावेत हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ संपूर्ण पहा व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा नवरात्रीच्या दिवशी कलश स्थापना केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात याद्वारे देवी दुर्गाची कृपा तुमच्यावर राहते आणि तुम्हाला शुभफळं मिळतात शास्त्रानुसार सकाळी घटस्थापना आणि देवीची पूजा करण्याची परंपरा आहे मात्र यात चित्रानक्षत्र आणि योग निषिद्ध मानले जातात नंबर एक पहिल्या दिवशी प्रतिपदातिथीवर कलश प्रतिष्ठापना मुहूर्ताच्या वेळेस आणि विधीनुसार करावे नंबर दोन दिवसातून दोनदा कलशासमोर तुपाचा दिवा लावावा आरती दोन्ही वेळा करावी सकाळ संध्याकाळ न चुकता आरती करावी घरातल्या सर्वांनी एकत्र येऊन घंटा नाद करून देवीची आरती करावी नंबर तीन दुर्गा सप्तशतीचे पठन करा माता दुर्गाचे मंत्र आणि स्तोत्र जपा दररोज सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसातून एकदा तरी दुर्गास्तोत्राचे पठन करा यामुळे पूजेचे पूर्ण फळ मिळेल नंबर चार जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा आणि धार्मिक विधी देखील पाळा फक्त सात्विक अन्न खा आणि आत्मसंयम ठेवा कुणाचाही रागराग करू नका कुणाचीही कटू वाचनाने निंदा नालस्ती करू नका काय होतं की आपण उपवास करत असतो पण या सर्व गोष्टी केल्यामुळे आपल्याला उपवास केल्याचे पूर्ण फळ मिळत नाही नंबर पाच नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असते म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्या यामुळे आत्मशुद्धी होते तपस्यासह आत्मसंरक्षणासाठी हा, आत्म हा सर्वोत्तम काळ मानला जातो तसेच या दिवसात चोहीकडे सर्व शुद्ध वातावरण आणि पवित्रता असते कारण आई भगवतीची स्थापना प्रत्येकाच्या घरोघरी झालेली असते नंबर सहा नवरात्रीच्या काळात दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठन करणे ही शुभ मानले जाते हा सुद्धा एक अतिशय पवित्र ग्रंथ मानला जातो ग्रंथ वाचणे जर शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर हा ग्रंथ लावून श्रवण करू शकता असे केले तरीसुद्धा आपल्याला वाचल्याचे फळ मिळते कारण यांच्यातले जर उच्चार करणे शक्य नसेल तर मोबाईलवर लावून मोबाईलबरोबर आपण म्हणू शकतो दुर्गा सप्तशतीचे पठण हे नवरात्रमधील अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आवर्जून करावी वर्षातून दोनदा ही सेवा करण्याचे आपल्याला भाग्य लागते ते म्हणजे चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री या दिवसांमध्ये ग्रंथाचे पठण केल्याने अनन्यसाधारण पुण्याची प्राप्ती होते नंबर सात पवित्र सण आहे म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले पाहिजे विशिष्ट या काळात दररोज आंघोळ करा स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करा त्यामुळे आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ आणि प्रसन्न राहतो त्यामुळे आपले मन देखील प्रसन्न राहते नवरात्रीच्या दिवसात काय करू नये नंबर एक जर कलशाच्या आधी अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर विजवू नका ती विजणार नाही याची काळजी घ्या आणि जर चुकून वात विझली तरी अशुभ किंवा काही चुकीचे घडणार असा याचा अर्थ मुळीच घेऊ हो नका कारण नैसर्गिकरित्या चुकून असं होऊ शकतं त्यामुळे त्याचे चुकीचे अर्थ काढू नयेत आपण चित्रपटांमध्ये टी व्हीमध्ये पाहतो त्यावेळेस असे चित्रीकरण केलेले असते आणि आपली मानसिक भावना ती तशीच होऊन जाते आणि त्या सगळ्या गोष्टी आपण आपल्याशी जोडत जातो त्यामुळे आपल्याला तसे वाटते वात विजणे किंवा दिवा विजणे हे आपल्याच निष्काळजीपणामुळे होऊ शकतं त्यामुळे दिवा विजणार नाही याची काळजी घेणे आपल्या हातात आहे नंबर दोन आपण उपवास पकडला असेल तर पूर्णपणे उपाशी राहू नये फास्ट फ्रेंडली उपवास करावे जे पदार्थ उपवासासाठी चालतात ते नक्कीच खावेत पूर्णपणे उपवासी राहिल्याने आरोग्य बिघडण्याची देखील शक्यता असते त्यामुळे पूर्णपणे उपाशी राहू नये नंबर तीन उपवास केला नाही किंवा केला तरी मांसाहार करू नका आणि मादक पेय घेऊ नका तामसिक पदार्थ खाऊ नका कांदा लसूण अशा गोष्टी आहारातून वर्ज्य कराव्यात नंबर चार नवरात्रीदरम्यान दाढी करू नका केस कापू नका नखे कापू नका कोणाबद्दल कठोर को वागू नका राग टाळा ध्यानाने स्वतःला आनंदी ठेवा घर आनंदी कसे राहील याकडे लक्ष द्या कारण प्रसन्न आणि फुललेले घर माता भगवतीलाही आवडते तेही आपल्या घरामध्ये प्रसन्न राहते साहजिकच आपल्या घरामध्ये एक वेगळी ऊर्जा असते नंबर पाच नवरात्री दरम्यान उपवास न ठेवणाऱ्या व्यक्तीने देखील लसूण कांदा मांस यांचे सेवन करू नये शक्य झालं तर नियमांचे पालन अवश्य करा तुम्ही जर दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण करणार आहात आणि तुम्ही उपवास पकडलेला नसेल तरीसुद्धा तुम्ही कांदा लसून खाऊ नये नंबर सहा जर तुमच्या घरात कलश स्थापना अखंड ज्योती असते तर देवीचे जागरण ठेवलं जातं तर घर कधीही रिकामी ठेवू नये नेहमी घरात कोणी ना कोणी असावे घराला अगदीच कुलूप लावून दरवाजा लावून सर्वजण घरातील कुठेच जाऊ नये आपल्या घरामध्ये घटस्थापना झालेली आहे याचे भान ठेवून कुणीतरी एका व्यक्तीने घरी अवश्य थांबावे नंबर काळ्या रंगाचे कपडे घालून देवी दुर्गाची पूजा अर्चना करू नये त्याऐवजी लाल पिवळ्या रंगाचे कपडे घाला हिरव्या निळ्या रंगाचे कपडे घालू शकता देवीच्या पूजेमध्ये काळा रंग वर्ज्य आहे हल्ली नवरात्रीमध्ये जो रंग देवीसाठी आहे त्या रंगाचे कपडे घातले जातात हे लोक आवडीने अशा गोष्टींचे पालन करत असतात नंबर आठ उपवास करणाऱ्या व्यक्तीने चप्पल बूट आणि बेल्टचा वापर करू नये या दिवसांमध्ये चांबड्याने बनवलेल्या वस्तूंचा वापर करायचा नसतो त्यामुळे चप्पल बूट आणि बेल्ट या गोष्टींचा वापर मुख्यतः टाळायचा आहे या दरम्यान ब्रह्मचर्याचे पालन करणे आवश्यक आहे नंबर नऊ विष्णू पुराणानुसार उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने नवरात्री स्थापनेच्या दिवशी फळे खावेत या नवरात्रीच्या उपवासाच्या दरम्यान नऊ दिवसांपर्यंत धान्य आणि मिठाचे सेवन करू नये तुम्ही उपवासामध्ये शिंगाड्याचे पीठ भगर भगरीचे पीठ साबुदाण्याचे पीठ राजिग्रा फळे भेंडी सेंधामीठ बटाटा मेवा शेंगदाणा यांचे सेवन करू शकता नंबर दहा उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशतीचे पठन करताना कुणाशीही बोलू नये असे केल्यास पूजा अपूर्ण मांडली जाते स्तोत्राचे मंत्राचे पठण करताना शक्यतो मौन बाळगणे गरजेचे आहे यामुळे आपले मन पूर्णपणे पूजेमध्ये व्यस्त असले पाहिजे आपल्याला आपले मन इतर चर्चांमध्ये किंवा इतर विषयांमध्ये गुंतलेले नसावे मन लावून भक्तिभावाने पूजा करावी तीच पूजा माता भगवतीलाही आवडते घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा अपमान करू नये नंबर अकरा शांत घरात वर्षभर आनंद आणि समृद्धी नांदते तुमच्या घरी नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कोणत्याही प्रकारचे वाद मतभेद किंवा मारामारी टाळा घरातील वातावरण प्रसन्न राहील याकडे आवर्जून लक्ष द्या कारण माता लक्ष्मीची स्थापना आपल्या घरामध्ये झालेली असते आणि तिलाही प्रसन्न वाटेल अशा रीतीने आपल्या घरामध्ये वातावरण राहिले पाहिजे घरातील स्त्रियांचा आदर करा घरातील स्त्रियांना दुःख पोहोचणार नाही याची काळजी घ्या कारण घरामध्ये स्त्रीरूप माता भगवती असते जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ रामकृष्ण हरी जय श्रीराम जय श्रीकृष्ण जय माता लक्ष्मी